दुकानाची, दुकानाची म्हणजे किराणा मालाची. हा, पाय ज्याच्यासाठी दिले पंढरपूरची वारी करण्यासाठी. म्हणून नाथ बाबा सांगतायत की माझ्या पायाने तुझी वारी घडू दे. पायी तीर्थयात्रा. आणि तीर्थयात्रा करताना सुद्धा मला सांगा, आता आपणही तीर्थयात्रा करतो ना, करत नाही का हो? आम्ही करतो ना, 2 दिवस 3 दिवस जेवढी घडेल तेवढी, नाही का? तीर्थयात्रा आपणही करतो, पण तीर्थयात्रामध्ये आपण भजनच करतो का, हे फार महत्वाचं आहे. जातो आपण तीर्थयात्रेला, पोहोचतो आपण, अगदी आळंदीला पोहोचलो का पहिला फोन डायल करतो, कुठला? पोलीस स्टेशनचा? हा घरचा नंबर डायल करतो. पोहोचलो बरं का, पाऊस पडला का, हा बांधकाम चालू असेल तर मिस्त्री आलता का, हा प्लास्टर झालं का, जर शेतीचं काम असेल तर सरकी उगली का, नाही का, पोरं शाळेत गेले का, हे आपलं चालू असतं. वारीत असताना, आम्ही वारी करत असताना, तर पूर्वी आम्ही पूर्ण वारी करायचो बरं का, आता थोडं व्याप वाढल्यामुळे आता, पण पूर्वी पूर्ण वारी करत असताना काही असे वारकरी आमच्या सोबत होते. वारकरी सोबत असताना एका वारकऱ्याला स्वप्न पडलं पहा रात्री, त्या कुटीमध्ये झोपल्यानंतर रावटीमध्ये रात्री स्वप्न पडलं आणि सकाळी ते आम्हाला सांगू लागले, म्हणे ताई रात्री झोपलो ना तर मला एक स्वप्न पडलं. म्हणलं स्वप्न असंच पडलं असेल, आता आपण पंढरपूरला पोहोचलो, चंद्रभागेचं स्नान झालं, पुंडलिकरायाचं दर्शन, पांडुरंगाचं दर्शन, असंच काहीतरी स्वप्न पडलं असेल. तो म्हणला असलं काय नाही पडलं. म्हटलं मग? म्हणे मला रात्री स्वप्न पडलं, आमच्या बंड्याची माय धार काढायला गेली, मसडीनं लातच मारली नाही, दूधच काढू दिलं नाही. मला सांगा, वारीला जाऊन जर घरच्या मसाडा स्वप्नात येत असतील तर घरी राहून देव येईल का? नाही. मग वारी करत असताना काय केलं पाहिजे? भजन केलं पाहिजे. वारीमध्ये आपण कधी कधी होतं असं, घरच्यांचं चिंतन असतं वारीचं, वारीतले करतात घरचं चिंतन, घरच्यांचं चिंतन असतं. आता आळंदीला पोहोचले असतील, पूर्ण वारी ज्यांनी केली त्यांच्या लक्षात येईल. आता पुढचा मुक्काम पुण्यामध्ये असेल, आता हडपसरमध्ये फराळ करत असतील एकादशीला, हडपसरमध्ये असतील, आता दिव्या घाटातून चढत असतील, ठीक आहे. आता जेजुरीला पोहोचले असतील, नंतर सासवडला पोहोचले असतील, नंतर पुढे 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 मुक्कामाला पोहोचले असतील. हे घरच्यांचं चिंतन असतं आणि वारीतल्यांचं घरचं. मग मला सांगा आता घरचे वारीत का वारीतले घरी? हा, घरचे वारीत आणि वारीतले घरी. नुसतं शरीराने वारी करून काही उपयोग होत नाही, ती वारी मनाने झाली पाहिजे. संतांचं एकच आहे, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला गात जागा.
जागा
हा, गात जागा. आता खूप गोड गाताय बरं का तुम्ही, पण आपली वेळ, हा मला तर असं वाटतंय असे गाणारे असे वाजवणारे नाही का, असं असेल तर सोडूच नाही कीर्तन असंही मला वाटतंय, पण असंही करून चालणार नाही, कारण यांना 2 वाजेपर्यंत सुद्धा आपण बसू शकतो. हा, ते उठून जाणारच नाहीत, बसू शकतो आम्ही, कारण यांच्या ओठात ती ताकद आहे, यांच्या बोटात ती ताकद आहे. हा, आणि यांना सगळ्यांना इथं जमा करणं ही तुमच्या नोटात ताकद आहे. <laughs> यांना जमा करणं ही हा तुमच्या सगळ्यांच्या कशात ताकद आहे? हा, यांच्या ओठात असली पाहिजे, यांच्या बोटात असली पाहिजे, तुमच्या हा असं असतं ते. विठायला वारी करत असताना संतांनी सांगितलं गात जागा, गात जागा, भजन करत करत जागरण करत करत पंढरपूरला जा. पण आपण जातो, आपण गात जागा नाही, आपलं वेगळं आहे. खात जागा, खात जागा, बिस्किटचे पुढे मागा, खात जागा. हा, भेटतात ना बिस्किटचे पुढे, सगळंच भेटतं तिथं, राजगिऱ्याचे लाडू भेटतात, बिस्किटचे पुढे भेटतात अशा. आणि काही काही ज्या डोके सेंटर बायका असतात ना, डोके सेंटर, हा, ज्या कुठल्या याच्यामध्ये भिशी भरलेली नसते, कुठल्या टेम्पोत त्यांचं जागा नसते, कुठल्या रावटीत जागा नसते, जिथं जागा जिथे तिथे झोपायचं, तिथं खायला भेटेल तिथं खायचं, कपडे गुंडाळायचे, आपलं डोक्यावर पिशवी घेतली का निघाल्या. आणि डोके सेंटर काय करतं माहितीये का, जिथे नंबर लागला बारी दिसली का लगेच नंबरात घुसा द्या. ती बारी कशाची हेही माहित नसतं. 2 आजी मावशी आमच्या गावातल्या, तिकडचं सांगते ना, हा, 2 आजी मावशी आमच्या गावातल्या त्या बारीत घुसल्या पहा. 2 किलोमीटर पर्यंत त्या बारीत चालल्या आजी मावशी बरं का, दोघी जणी 2 किलोमीटर पर्यंत त्या बारीत चालल्या. आता काहीतरी भेटल, 2-3 वारकरी झाले, आता हे झाले का आपलाच नंबर, हे झाले का आपलाच नंबर, आता काहीतरी भेटल, पाणी बॉटल भेटेल, छत्री भेटेल, पानकापड भेटल, चप्पल भेटल, लाडू भेटल, त्या ठिकाणी बिस्किट भेटल, दूध पॉकेट तरी भेटल, काहीतरी भेटल, म्हणून त्या त्या बारीला चालल्या. आणि आता पुढे वारकरी संपले, आता आजीचाच नंबर लागला. आणि तिथं एक नावी मामा थप्पड टाकून बसलेला होता, पाटी लावलेली होती, इथं वारकऱ्यांची विनामूल्य दाढी करून मिळेल. <laughs> आजी मावशी म्हणली, बाई ठकू, हा, एवढा लांबून चलत आलो म्हणे, आपला तर काही उपयोग झाला नाही. ही अशी जर वारी असेल, नाथ बाबा सांगतात अशी वारी माझ्या जीवनात घडू देऊ नको. पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम हाची माझा नियम सिद्धीने देवा, हा नियम माझा त्या ठिकाणी सिद्धीला नाही. नियम हा माणसाच्या जीवनात असलाच पाहिजे. झालं आपलं कीर्तन, 5 मिनिटात थांबणार होता. नियम जीवनामध्ये असला पाहिजे कडे. मग नियमही करत असताना कसा नियम करावा? संत सांगतात, काही नित्य नियमाविन अन्न खाये तोचे स्वान. जर काही नियमाशिवाय तुम्ही जर भाकर खात असाल ना तर तुमच्यात आणि कुत्र्यात काही फरक मी सांगत नाही, संत सांगतात. नियमाशिवाय जर अन्न खात असाल तर तुम्ही कुत्र्याचं जीवन जगताय. आणि काहीतरी नियम करून जर अन्न खात असाल तर मग तुम्हाला माणूस म्हणून घेण्याचा अधिकार आहे. मग असं सांगितल्यानंतर एका मावशीनं ऐकलं ना कीर्तनामध्ये, दुसऱ्या दिवशी घरी गेली, स्वयंपाक वगैरे केला आणि जेवायला बसायचं की तिला माझी आठवण झाली. <laughs> शारदाताईनं रात्री सांगितलं होतं काहीतरी नियम केल्याशिवाय जेवण करायचं नाही. आता दुसरा तर काहीच नियम येत नव्हता, तिला फक्त भांडण करता येत होतं. ते सुद्धा एक कलाच आहे महाराज, ते सगळ्याला नाही जमत. हा, ती कला सुद्धा सगळ्यांना जमत नाही. तिनं विचार केला, जाऊ दे म्हणे, आपल्याला फक्त भांडण तर करता येतंय, काही ना काहीतरी नियम करायचा आहे ना. मग ताटं वाढलेलं ते झाकून ठेवलं स्वयंपाकन, शेजारच्या घरी गेली. शेजाऱ्याच्या घरी गेली, 2 घंटे भांडण केलं तिच्यासोबत, शेजारणीसोबत अशी ताऊ ताऊ भांडू लागली. आणि मग भांडण करून करून मग घरी आली आणि कच्चून जेवण केलं. आणि असा तिनं रोजचा नियमच केला, रोज जायची शेजाऱ्याच्या घरी आणि रोज 2 घंटे भांडायचे. शेजारी वैतागलं महाराज, त्याने ग्रामसभाच बोलवली. गावातले सगळे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, इकडे बचत गटाचे अध्यक्ष, सगळे त्याने तिथे बोलून घेतले. म्हणे ही शांताबाई रोज माझ्या घरी येते म्हणे 2 घंटे भांडण करत बसते. लोक म्हणले अरे ती शारदाताईच्या कीर्तनाला गेली होती. मग शारदाताईने सांगितलं तिला नियम करत जा म्हणून. मग तो म्हणला नियम करायचा, मग का मीच का एकट्यानं पाप केलं का? तिचा नियमच जर चालू ठेवायचा ना, द्या ना मग सगळं शंकरनगर वाटून. काय म्हणला? हा, द्या ना सगळं शंकरनगर, शिवनगर, मेहरबाबा सोसायटी, काय काय असते तिथं, हा ते सगळे, हा हे सगळे नगर वाटून द्या ना म्हणे. मग तिला मग ठरला, तो ठराव पास झाला त्या मीटिंगमध्ये. आणि सांगितलं तिला म्हणे काय कर मावशी, रोज एकाच्याच घरी जाऊ नको, काय कर उद्या यांच्या घरी. ते म्हणते बरं झालं, पहिला नंबर माझाच लावलाय. परवा दिवशी त्यांच्या घरी, हा त्याच्यानंतर यांच्या घरी, असे सगळ्यांचे नंबरच लावून दिले त्यांनी. आणि मग रोज एका घरी ती जायची आणि एक तासभर भांडण करायची. जिचा नंबर यायचा ना ज्या म्हातारीच्या घराचा, तिथं लटलटच कापायची. <laughs> एका म्हातारीच्या घराचा नंबर आला, ती लटलट कापायला लागली. तिची सून म्हणे आत्या एक काम करा ना, आपण दोघींना काही बोलायचंच नाही, आणि ती काय करील म्हणे, ती बोलून बोलून निघून जाईल, भांडणच वाढणार नाही. हिनं सांगितलं ठीक आहे. आता ह्या दोघी बोलल्याच नाही, पण ती आल्या आल्या अशी गोड बोलायची, ह्या घरचीला वाटायचं की हिचं भांडायचा मूडच नाही आज, एवढी गोड बोलायची.
आली तिकडून ती, यांनी ठरवलं होतं बोलायचं नाही, पण ती आल्या आल्याच हसली थोडस. हा सकू झाली का चहा पाणी? म्हणे हो. आता हसलं माणूस की समोरून आपल्याला अंदाज येत नाही ही भांडण म्हणून. भांडायचं जरी असलं तर सुरुवातीला हसत जा थोडस, हा म्हणतात ते. आणि मग तिनं विचारलं, एवढं प्रेमानं विचारलं, म्हणे सखूबाई चूल पेटवलीस का ग म्हणे? ती म्हणली हो ना शांता त्या पेटवली ना. मग तिनं म्हणे मला विस्तू थोडासा, माझी चूल पेटवायची. ती म्हणे बाई शांत काकू तुम्ही इस्तू न्यायला आल्या पण परात नाही आणली, टोपलं नाही, बकेट नाही, कशात देऊ विस्तू? ती म्हणे टाक ना माझ्या पदरात. काय विस्तू? आणि ही म्हणली टाक माझ्या पदरात. तिकडून शांताबाई म्हणले बाय ठकू मावशी कालच तुम्ही नवीन साडी आणलेली दिसती, मग एवढी भारीची साडी तुमचा पदर जळल ना. ती म्हणली जळू दे ना, लागू दे ना, काढ तुझ्या का बापान घेतली, माहित नवऱ्याने घेतली, लागली भांडायला. तेवढ्या कारणावरून एवढी भांडली एवढी भांडली, पुढच्या घरावाली तर बेशुद्धच. हा, पण तिची सून हुशार होती, सुना हुशारच असतात. हा हा आलेला आहे सूनबाई बी, तिची सुद्धा सून हुशार होती. ती म्हणली आहे त्या तुम्ही काय करा, ती ठकू मावशी आली ना तुम्ही बोलूच नका, तुम्ही मागच्या घरात जाऊन बसा बरं, उगा घाबरू नका, मी बघते तिच्याकडे. आली बाई दुसऱ्या दिवशी, म्हणे का ग कुठे गेली म्हणे तुझी सासू? आता सुनाचं नाव घेत नाही त्या म्हणतात मलाच म्हणली का काय, कुठे गेली म्हणे तुझी सासू? ती म्हणे बाई सासू बाहेर गेली. म्हणे काय काम आहे? म्हणे तिची आज भांडायची बारी. हो माहित होतं म्हणे माझ्या सासूला, म्हणून तर भांडायची तयारी करायला गेली म्हणे. कुठे गेली? भांडायची तयारी. हिला वाटलं आता कुठं काय क्लासेस ओपन झालेत का काय, हा भांडण शिकायचे आता गायनाचे क्लास असतात बाबा, मृदंगाचे क्लास आहेत, गायनाचे क्लास आहेत नाही का. जसं आपल्या सुरंगीनगरमध्ये आहे, तिकडे पाठीमागे आहेत गायनाचे क्लास आहेत, मृदंगाचे क्लास आहेत. आज हे महिला मंडळाचे शेवटी मोठा मोठा हार घेऊन आलते ना, मोठा मोठा हार, ते आमचे सगळे विद्यार्थी मंडळ आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा सगळ्यांसाठी. हा सर्व विद्यार्थी आहेत, माझ्यापेक्षा मोठे मोठे आहेत, <laughs> काही मोठे आहेत काही छोटे आहेत, हा पण सर्व हे विद्यार्थी आहेत. त्या क्लासेस घेण्यासाठी शिकण्यासाठी माझ्याकडे येतात आणि गुरुचा आदर सन्मान हा झाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी तो आदर सन्मान होता. चला, तिने विचार केला म्हणे गाण्याचे वाजवण्याचे क्लास मी पाहिले, पण इकडे भांडणाचे कुठे काही क्लास आहेत का बुवा? मग पाहण्यासाठी कुठे गेली म्हणे तुझी सासू? तर म्हणे गेली नावी मामाच्या घरी. कुठं? नावी मामाच्या घरी गेली म्हणे. ती म्हणली आता मी भांडणाची तयारीच करून येते. ही म्हणली ती भांडणाची तयारी करते मग मी बी जाते ना. गेली ना नावी मामाच्या घरी. नावी मामाच्या घरून जाऊन आली, पण आता काय चप्पी करून आली.
चप्पी टकलं केलं ना आली ना भांडायला. कुठे आहे का म्हणे तुझी सासू? सुनानी सांगितलं त्या काय मागच्या घरात चप्पी केलेली आहे, त्याच्यावर तेल आणि शेंदूर लावतात म्हणे. <laughs> सुना भारीच असतात. हा, ती म्हणली चप्पीवर तेल आणि शेंदूर लावतोय, थांब ना मग मी जाते लावूनच येते म्हणे. गेली घरी, तेल आणि शेंदूर लावून आली. हा, परत आली भांडायला. सांग म्हणे कुठे आहे का तुझी सासू? ती म्हणली बाई आत्या एवढं करून पण माझी सासू तुम्हाला घाबरलीच बाय म्हणे, आणि तुमच्या भांडणाला घाबरून ना माझ्या सासून त्या विहिरीतच उडी खाल्ली म्हणे. दारातच विहीर होती. गेली त्या विहिरीजवळ, विहिरीजवळ गेली, पाणी शांत होतं, दुपारची वेळ होती. अशी त्या विहिरीच्या कठड्यावर असा पाय ठेवला आणि खाली वाकून पाहिला. पाणी शांत होतं, खाली वाकून पाहिल्याबरोबर इथं दिसलं ना तेल आणि शेंदूर लावलेलं. ती म्हणे का ग शांते, हा पाण्यात लपून बसती होय, पदर कमरेला खोसला आणि जी पाण्यात उडी मारली अजून परत आली नाही. हा, नियम करा जीवनामध्ये, पण असा नियम करूनही काही उद्धार होणार नाही. तर चांगला नियम केला पाहिजे जीवनामध्ये. नियम करा गड्या, आजपासून नियम करा की रोज ज्ञानेश्वरीच्या 2 ओव्या वाचल्याशिवाय मी जेवण करणार नाही. ज्यांना वाचता येत नाही ना त्यांनी फक्त ज्ञानेश्वरीवर अक्षदा टाका आणि त्या ओळीला नुसत्या 2 ओळीवर बोटं फिरवा, तरी सुद्धा तुमचा उद्धार आहे. काहीतरी नियम जीवनामध्ये करा, कमीत कमी एक नियम करा की आजपासून मी कुणाचंही मन दुखवणार नाही, आजपासून मी प्रत्येकाला प्रेमच देण्याचं काम करणार, प्रत्येकाशी प्रेमानं बोलणार. हा खरा तर माणसाचा धर्म आहे गड्या. काय धर्म आहे माणसाचा? खरा तो हा संपलाय आपलं कीर्तन आता. हा चांगला नियम करा, कुठेतरी चांगला नियम करा. आणि नाथ बाबा सांगतात हाची माझा नियम सिद्धी नाही. आणि देवा एवढं जर दिलं ना तर आणि काही मागायचं नाही.
आणि कमा.